दख्खनचा राजा श्री jotiba डोंगरावर मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावानं श्रावण षष्ठी यात्रा पार पडली. चांगभलच्या गजरात बुधवारपासून आजपर्यंत सुमारे तीन लाख भाविक jotiba डोंगरावर आले होते. दरम्यान श्रावण षष्ठी यात्रेच्या पार्श्वभूमीवर jotiba ग्रामपंचायत आणि अन्न औषध प्रशासनाच्या वतीनं काही पेढे विक्रेत्यांची तपासणी झाली. त्यावेळी मुदतबाह्य झालेले साठ हजार रुपये किमतीचे पेढे नष्ट करण्यात आले. jotiba डोंगरावरील चोपडाई देवीची श्रावण षष्ठी यात्रा आज संपन्न झाली. यात्रेसाठी सुमारे तीन लाख भाविक उपस्थित होते. बुधवारी आणि गुरुवारी अशी दोन दिवसांची ही यात्रा होती. श्रावण शुद्ध षष्टीला चरपट अंबेनं रत्नासुराचा वध केला. त्यावेळी राक्षसाच्या रक्तामुळं देवीच्या अंगाचा दाह झाला. तो शांत करण्यासाठी केदारनाथांसह सर्व देवांनी लिंबू, दुर्वा, बेल फुलांची विशेष पूजा केली. तेव्हापासून श्रावण शुद्ध षष्टीला रात्रभर जागरण करून चोपडाई देवीची लिंबू, दुर्वा, बेल फुलांची पूजा बांधण्यात येते. महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या कानाकोपऱ्यातून दरवर्षी हजारो भाविक श्रावण षष्ठी यात्रेसाठी jotiba डोंगरावर येतात. आज सकाळी सहा वाजता मंदिर प्रदक्षिणेसाठी धुपारती बाहेर पडली आणि श्रावण षष्ठी यात्रेची सांगता झाली. दुपारती सोहळ्यावेळी भाविकांनी गुलाल खोबऱ्याची उधळण करत चांगभलचा गजर केला. बुधवारी रात्रभर jotiba मंदिर भाविकांसाठी खुलं होतं. दरम्यान यात्रेचा प्रसाद म्हणून jotiba डोंगरावर मोठ्या प्रमाणात पेढ्यांची विक्री होते. jotiba ग्रामपंचायत आणि अन्न औषध प्रशासनाच्या वतीनं जोतिबावरील पेढ्यांची तपासणी करून मुदत संपलेले सुमारे दीडशे किलो पेढे नष्ट करण्यात आले.